अध्यक्ष महोदय, मी कृषी, पशुसंवर्धन व मत्स्य व्यवसाय विभागाच्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्याकरिता उभा आहे. बाब क्रमांक 60 आणि पान क्रमांक 39. माझ्या मतदारसंघातील श्री प्रशांत यशवंत हिंगळे यांची मासेमारी नौका सत्यवती नौका क्रमांक INDMH 02 MM 6196 ही नौका मोरागाव येथून वर्सोवा येथे येत असताना दुपारी 3 वाजता कफ परेड येथील समुद्रातील लाईट हाऊसजवळील खडकावर आदळून दिनांक 26 मे 2025 रोजी दुर्घटनाग्रस्त झाली आणि ती नौका तिथे बुडाली.
त्या मामाला
यामध्ये सदर नौकेचे 100% नुकसान झालेले आहे. नौका मालकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून या घटनेचा पंचनामा व्यवसाय मत्स्य व्यवसाय विभाग व कफ परेड पोलीस यांनी केलेली आहे. याबाबत वेसावा मच्छीमार विविध कार्यकारी सहकारी संस्था यांनी माननीय मत्स्य मंत्री, माननीय पालकमंत्री मुंबई उपनगर यांच्याकडे दिनांक 6/6/2025 रोजी लेखी निवेदन दिलेले आहे, परंतु अद्यापही नौका मालकांना नुकसान भरपाई मिळाली नाही. माहे मे 2025 मध्ये झालेल्या वादळात श्री योगेश खर्डे हा दुसरा आहे. अध्यक्ष महोदय, हा दुसरा आहे. योगेश खर्डे यांची रेखा बोट व श्री रमेश पादरी यांची रेवती बोट या दोन्ही बोटींचे नुकसान झाले आहे. तरी मी आपल्या मार्फत शासनास विनंती करतो की ह्या लोकांना जो आर्थिक नुकसान झालेला आहे तो आर्थिक नुकसान यांना भरपाई म्हणून देण्यात यावं आणि जे हे मत्स्य का का काम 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 करतात त्यांना ह्याच्यावर त्यांचा पोटपाणी आहे. या प्रकारे 100% जर यांचं नुकसान होत असेल आणि शासन त्याच्यावर काही दक्षता घेत नसेल तर ही बाब 100% अयोग्य आहे. तसेच वर्सोवा खाडी येथील गाळ उपसा व जेट्टी नूतनीकरणाबाबत मत्स्य व्यवसाय मंत्री सन्माननीय आमच्या इथे नितेश राणे साहेब बसलेले आहेत, यांनी आता आज उत्तर दिलं तर चांगलंच आहे, कारण यांना माहे जानेवारी 2025 पासून विनंती करतो. त्यानुसार दिनांक 18 मार्च 2025 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती, पण काही कारणास्तव ती बैठक रद्द करण्यात आली आणि ती बैठक आजपर्यंत 2 नाही 3 नाही 4-4 वेळा पत्र लिहून सुद्धा ही बैठक आयोजित करण्यात आलेली नाही आहे. आज इथे मंत्री महोदय बसलेले आहेत, ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडून अपेक्षित आहेत. त्याचबरोबर आमचे आशिष शेलार साहेब इथे उपस्थित आहेत. DPDCच्या मीटिंगमध्ये सुद्धा मी ह्या तिघांचा जो प्रश्न आहे तो उचलला होता, परंतु जेव्हा आपण DPDCमध्ये हा प्रश्न उचललं त्याच्यानंतर सुद्धा जर कारवाई होत नसेल तर DPDCची ही मीटिंग कशासाठी आपण घेत आहोत हा माझा प्रश्न आहे. दुसरा असा आहे की मंत्री महोदय, आपण मला वेळ दिली, त्या वेळेवर मी सगळ्यांना घेऊन आपल्या दालनाच्या इथे पोहोचलो. तिथे गेल्यानंतर माहीत पडतं की मंत्री महोदय तिथे नाही आहेत. आता विचार करा की ह्या लोकांना ज्यांना एवढा मोठा त्रास झालेला आहे त्या लोकांना घेऊन तिथे पोहोचल्यानंतर ते काही बोलत नाहीये. त्याच्या अगोदर त्यांच्या PA phone करून करून थकलो की ही जी बाब आहे ही आपण ह्याच्यावर काहीतरी कारवाई करण्यासाठी मंत्री महोदयांना सांगावं, आम्ही येतो आहोत, पण काही उत्तर मिळालं नाही. मंत्री महोदय साहेब, आमचा किंवा त्या जे बोटी बुडालेले आहेत त्यांचा किंवा ही जेट्टी आहे आणि आमची वर्सोवाची खाडी आहे ज्यामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात गाळ आहे, तो काढणं न काढणं किंवा काढणं ह्यात आमचा काय दोष आहे? मंत्री महोदय, हा प्रश्नाचं उत्तर आपल्याला आज द्यावा लागणार, कारण हे जे जेटी आहे ह्या जेटीच्या कामासाठी आणि त्या गाळ काढण्यासाठी जे काही रक्कम इथे आपल्या या सरकारने मंजूर केलेली आहे त्या मंजूर केलेल्या पैशांचा वापर केला जात आहे का, आणि केला जात आहे तर स्थानिक आमदारांना त्याची माहिती का मिळत नाहीये? माझा मंत्री महोदयांना आज हात जोडून विनंती आहे, जे काय असेल तुमच्या आणि आमच्यामधला जो काही तुम्हाला असं वाटत असेल त्याला बाजूला ठेवा. आपण ज्या पदावर आहात त्या पदावर राहून आपल्याला सर्वांना न्याय द्यावा लागेल आणि न्याय देताना तुम्हाला कमीत कमी विचार करावा लागेल की जे गरीब लोक तिथे राहत आहेत, हे वर्सोवामध्ये जे गरीब राहत आहेत, ते मच्छीमार राहत आहेत, ह्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी हा हारून खान कालही कटिबद्ध होता, आजही आहे आणि भविष्यात सुद्धा राहणार. या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आज मंत्री महोदय आपल्याकडून मला पाहिजे, आपण मला उत्तर द्यावं ही आपल्याकडून आशा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय.